Omsairam मंडळी, मी Rupesh Bare तुमचं स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे समजण्यापलीकडची गोष्ट. मंडळी, आजची समजण्यापलीकडची गोष्ट आहे ती म्हणजे शिर्डीत साईबाबा सदेह असताना भक्तांची दर्शन आणि राहण्याची व्यवस्था कशी होती याबद्दलची. मंडळी, साईबाबा आता शिर्डीपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांची कीर्ती चोहोबाजूंनी पसरली होती. त्यामुळे दूरदेशींच्या भक्तांचा शिर्डीकडे येण्याचा ओघ वाढला होता. त्यात Sai भक्त दासगणू यांच्या भजनातून साईंचा महिमा सर्वत्र पसरला होता. त्यावेळेस Sai भक्तांमध्ये सामान्य भक्तांपासून ते तहसीलदार, मामलेदार, न्यायाधीश, सॉलिसिटर, पोलीस अशी मोठ्या हुद्द्यावर असलेली लोकं होती. मंडळी, त्यावेळेस शिर्डीत साईंना भेटायला आलेला भक्त हा बाबांची परवानगी घेऊनच नंतर शिर्डीतून प्रयाण करत असे. त्यामुळे मुक्काम चार ते पाच दिवसावरून महिनाभरही होत असे. त्या काळात शिर्डी हे एक छोटेसे गाव होते. त्यामुळे तिथे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी निवारा आणि जेवण यासारख्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या. हे स्वतः साईबाबांनाही माहीत होते. येणाऱ्या भाविकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बाबांनी स्वतःच्या इच्छेने उपजिल्हाधिकारी आणि Sai भक्त श्री एच व्ही साठे यांना शिर्डीत साठेवाडा नावाचे निवासस्थान बांधण्यास सांगितले. शिर्डीला येणाऱ्या भाविकांसाठी हे पहिले निवासस्थान होते. नंतर दीक्षितवाडा बांधला गेला आणि नंतर बुटीवाडा, जे आजचं samadhi मंदिर आहे. त्यापैकी सुरुवातीच्या काळात साठेवाडा हा सर्वांना सर्वात उपयुक्त असा होता. हा wada दक्षिणेकडे तोंड करून असलेली दुमजली इमारत होती आणि गुरुस्थानाला लागून होती. त्यात एक मोठा हॉल होता, जिथे माधवराव देशपांडे म्हणजे आपले श्यामा राहत होते. शिर्डीत साईबाबांना भेटायला येणारा भक्त हे पहिल्यांदा श्यामा यांना भेटत असे. मग श्यामा त्या भक्तांना भेटण्याविषयी किंवा निरोप घेण्यासाठी बाबांकडे मध्यस्थी करत असत. असं म्हणतात की बाबा हे शिवस्वरूप होते आणि श्यामा हे नंदी स्वरूप. श्यामा हे बाबांना देव म्हणून बोलत असत. संस्थांची स्थापना झाल्यानंतर ते परत आपल्या निवासस्थानी राहण्यासाठी गेले. पुढे या वाड्याचा वापर प्रसादालय म्हणून करण्यात आला, जो विचारपूर्वक भक्तांच्या गरजा पूर्ण करत असे. Sai भक्त साठेजी यांच्या अनुभवामध्ये ते सांगतात की त्यांनी एकोणीसशे आठमध्ये बाबांच्या आज्ञेनुसार हा wada बांधला. साठेवाड्याचे बांधकाम एका शुभ पौर्णिमेच्या दिवशी सुरू झाले. नंतर येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी शिर्डीत दीक्षितवाडा आणि बुटीवाडा देखील बांधण्यात आला. दीक्षितवाड्यासाठी नऊ डिसेंबर एकोणीसशे दहा रोजी बाबांची परवानगी मिळाली आणि दहा डिसेंबर एकोणीसशे दहा रोजी पायाभरणी देखील झाली. बांधकाम सुरू झाले. Sai भक्त काकासाहेब दीक्षित आणि त्यांचे मोठे बंधू हे देखील त्यावेळेस शिर्डीत होते. दोघांनीही दिवसरात्र काम करून सहा महिन्यातच wada पूर्ण केला. तळमजल्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी तसेच शिर्डीला येणाऱ्या भक्तांना राहण्यासाठी खोल्या बांधण्यात आल्या. त्यात मागच्या बाजूला जेवणाची सोय करण्यात आली. वर दुसरा मजला बांधण्यात आला. तिथे काकासाहेब दीक्षित यांनी साईबाबांचा एक मोठा फोटो ठेवला होता, जो शामराव जयकर यांनी त्यांना दिला होता. या छायाचित्रासमोर पवित्र पादुकांच्या मूर्ती ठेवल्या होत्या. त्यांची नियमित सामुदायिक पूजा होत असे आणि त्यामुळे हा wada खूप पवित्र झाला होता. या छायाचित्राच्या उजव्या बाजूला एक खोली होती. तिथे काकासाहेब दीक्षित बसायचे आणि झोपायचे देखील. ते त्यांचा बहुतेक वेळ पहिल्या मजल्यावरील या खोलीत घालवत असत. दररोज रात्री काका भजन गात असत आणि साईबाबांची पूजा करत असत. शिर्डीला येणारे अनेक भक्त काकासाहेब दीक्षित यांच्याबरोबर पहिल्या मजल्यावर राहत असत आणि त्यांच्याबरोबर दररोज होणाऱ्या सत्संगाचा लाभ घेत असत.
भाविकांना जेवण पुरवण्यासाठी बाबांनी गोव्यातील सगुण मेरू नाईक नावाच्या मेंढपाळ मुलाला तयार केले होते, जे बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला आले होते. परंतु बाबांच्या सल्ल्यानुसार त्यांनी शिर्डीत राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बाबांनी त्यांना येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी आणि त्यांच्या उदरनिर्वाहासाठी काहीतरी करण्यासाठी सांगितले. बाबांच्या सल्ल्यानुसार त्यांनी अल्पोहार आणि बाबांचे फोटो, आरती पुस्तके तसेच भक्तिपर वस्तूंची विक्री करणारी चहाची दुकाने चालवण्यास सुरुवात केली. Sai भक्त सगुण मेरू नाईक यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला जेवण दिले जात असे. ते पैसे देखील देतील की नाही यांची पर्वा न करता ते कोणालाही जेवणाशिवाय परत पाठवत नसत. शिर्डीला भेट देणारे दुसरे उपजिल्हाधिकारी नानासाहेब चांदोरकर यांनी एकोणीसशे अकरामध्येच येणाऱ्या भाविकांच्या हितासाठी शिर्डीत एक भोजनालय उघडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांचे पुतणे बाळाभाऊ चांदोरकर यांच्यावर भोजनालयाचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. नानासाहेब हे बाबांचे निस्सीम भक्त होते. त्यांनी बाबांचा प्रचार करण्यासाठी मोठी भूमिका बजावली होती. तसेच मुंबई आणि परिसरातील व इतर ठिकाणच्या लोकांच्या शिर्डीला भेटीची जबाबदारी त्यांच्यावर होती. अशा प्रकारे शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी सुरुवातीला साठेवाडा येथे यात्रेकरूंना बाबांचे दर्शन घेता यावे यासाठी दोन भोजनालय उपलब्ध होती. ही दोन्ही भोजनालय त्या काळात येणाऱ्या भाविकांच्या अन्नाची गरज कोणत्याही आर्थिक नफ्याशिवाय पूर्ण करत होती आणि प्रत्यक्षात भक्तांच्या सेवेतही होती. अशा प्रकारे बाबांनी शिर्डीला भेट देणाऱ्या आणि बाबांचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांना आराम मिळावा, त्यांना भोजन मिळावे याची खात्री केली. मंडळी, या गोष्टीमध्ये उल्लेख केलेल्या साईभक्त श्री नानासाहेब चांदोरकर, काकासाहेब दीक्षित आणि श्री सगुण मेरू तसेच श्री माधवराव देशपांडे या Sai भक्तांबद्दल आपण येणाऱ्या व्लॉगमध्ये बोलणारच आहोत. तुर्तास कशी वाटली आजची गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या समजण्यापलीकडच्या गोष्टीमध्ये. Omsairam.